नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट आणि आपण पाहत आहात काव्यरसरंजन. आपल्या सर्वांचं या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि ही जी कविता आहे आजची, ती केरळ कन्याकुमारी या भागामध्ये भेट दिल्यानंतर की नेमकं माझ्या मनामध्ये कोणते विचार आले, या संपूर्ण परिसराला देवभूमी असं का म्हणतात ते मला पटलं आणि अगदी जाणवलं. त्यानंतर अगदी उत्स्फूर्तपणे जे शब्द उतरवले गेले ते आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे देवभूमी. उसळत्या फेसाळत्या लाटा घेऊन भेटायला धावतात समुद्र तीन. उसळत्या फेसाळत्या लाटा घेऊन भेटायला धावतात समुद्र तीन. मायभूच्या चरणी झुके नम्र माथा, स्थिरावतात पाय मन होई लीन. हा जो भाग आहे म्हणजे मी आत्ता ज्या परिसराविषयी बोलते आहे, कन्याकुमारी. कन्याकुमारीला ॲक्च्युली ज्या ठिकाणी मी उभी होते त्या ठिकाणी त्रिसमुद्र मिलन, म्हणजे तीन समुद्र एकत्र आलेले, त्यातला एक उपसागर आहे, ठीक आहे ते, पण त्या तीन समुद्रांचं पाणी ज्या वेळेला तिथे एकत्र आपल्याला दिसतं, त्या उसळत्या लाटा, फेसाळत्या लाटा आणि भरारणारा वारा, तिथे उभं असताना सुद्धा आपल्याला आपला तोल सावरावा लागतो. आणि पाण्यामध्ये उभं असताना आपल्याला नजरेसमोर जे दृश्य दिसत असतं ते अत्यंत विलोभनीय असतं. की एका बाजूला आपल्याला समोरच समुद्रामध्ये थोड्या अंतरावरती आतमध्ये विवेकानंदांचं जे स्मारक आहे ते दिसतं, की तिथे त्यांनी, म्हणजे ते ध्यान केंद्र आहे, तिथे मनाला जिथे शांती मिळते माणसाच्या ते, आणि दुसरीकडे कन्याकुमारीनी जे तप केलेलं तर तिचं मंदिर. म्हणजे दोन गोष्टी इथे एकत्र आलेल्या आहेत आणि तीन समुद्र एकत्र आलेले आहेत. हे अत्यंत विलोभनीय असं ते दृश्य. आणि त्या पाण्यामध्ये उभं राहत असताना आपल्याला आपला तोल सावरावा लागतो, अक्षरशः पाय घट्ट करून उभं राहावं लागतं. आपणही आपली अस्थिर पावले घट्ट करत घ्यावी येथे प्रक्षाळून. हा विचार मनात आला की खरंच जर आपण भारताचा नकाशा पाहिला तर आपल्या लक्षात येतं ना की जो खालचा भाग आहे, म्हणजे भारतभूमीचे पाय जिथे आहेत अशी आपण जर कल्पना केली तर तिचं पादप्रक्षालन जे तीन समुद्राचं पाणी करतं तिथं आत्ता आपण उभा आहोत. आपणही आपली अस्थिर पावले, मग तिथे उभं असताना आपण काय केलं पाहिजे? आपणही आपली अस्थिर पावले घट्ट करत घ्यावी येथे प्रक्षाळून. दुवा तो श्रद्धेचा विज्ञानाशी जोडत नवे विचार स्वीकारावे तेजाळून. दोन्ही गोष्टी तिथे आपल्याला संगम त्यांचा पाहायला मिळतो. दिसे पूर्व पश्चिम एकाच दृष्टीत. वैशिष्ट्य आहे त्या समुद्राचे तिथे की एकाच दृष्टीमध्ये आपल्याला पूर्व आणि पश्चिम दोन्ही दिशा दिसतात. समुद्र आहे अथांग समोर. दिसे पूर्व पश्चिम एकाच दृष्टीत, विज्ञान विवेकाचे हे उगमस्थान. त्रिसमुद्र मिलनाच्या संगमावर निष्ठा तपश्चर्येचे शुद्ध अधिष्ठान. दर्शन घेताना पद्मनाभ स्वामींचे, नंतर पुढे पद्मनाभ स्वामींचे दर्शन घेण्यासाठी म्हणून तिरुवनंतपुरम तिथे ते मंदिर आहे. दर्शन घेताना पद्मनाभ स्वामींचे विचार करा काय घ्यावे समजून. म्हणजे खरंच काहीतरी ना वेगळं आपल्याला तिथे पाहायला मिळतं की एका टप्प्यामध्ये आपल्याला पद्मनाभ स्वामींची मूर्ती दिसू शकत नाही. तीन दरवाजातून त्याचं दर्शन होतं. दर्शन घेताना पद्मनाभ स्वामींचे विचार करा काय घ्यावे समजून. आधी चरण दर्शन, मग नाभीचे, त्यानंतर मुख, का ते घ्या समजून. म्हणजे आपल्याला ती उभी मूर्ती नाहीये, शेषशाही भगवंत आहेत तिथे. शेषशाही म्हणजे शेषनागावरती पहुडलेले. मग ते दर्शन घेताना असे तीन दरवाजे, त्याच्यामधनं आपल्याला टप्प्याटप्प्याने दर्शन होतं. एका नजरेमध्ये आपण घेऊच शकत नाही दर्शन. मग आधी दर्शन घ्यायचं ते चरण दर्शन, चरणाचं दर्शन होतं आधी. त्यानंतर पुढे सरकायचं, मग नाभी आणि त्यानंतर मुख. मग असं तीन टप्प्यामध्ये का बरं हे दर्शन घडवलेलं असेल की विस्तीर्ण खूप प्रचंड मोठी अशी ही जी मूर्ती आहे शेषशाही मूर्ती, ती एका नजरेच्या टप्प्यात आपल्या येऊ शकत नाही. शेषशाही स्वामी नाभीमध्ये कमळ, म्हणजे आधी चरण दर्शन झालं, त्यानंतर नाभी, नाभीमध्ये कमळ आहे, ते ब्रह्मदेवाचं स्थान आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यानंतर जन्मस्थान ब्रह्माचे पवित्र निर्मळ. म्हणजे एकाच याच्यामध्ये आपल्याला कसं वेगळ्या वेगळ्या गोष्टी या समजून घेता येतात ते पाहूया. नंतर हो मुखदर्शन, हाताखाली पिंड, त्यानंतर मुखदर्शन होतं. मुखदर्शन झाल्यावरती साहजिकच थोडीशी नजर खाली गेली की तिथे हाताच्या खाली पिंड आहे.
नंतर हो मुखदर्शन, हाताखाली पिंड, पंचमुखी शेष छत्रधरी केवळ. आणि हे जे शेषशाही आहे मूर्ती भगवंतांची, त्यामुळे साहजिकच तिथे नागाचा फणा, शेषाचा फणा तिथे आपल्याला दिसून येतो. म्हणजे आपल्याला इथे नेमकं काय समजून घ्यायचंय की आधी चरण दर्शन, नंतर नाभीचं आणि त्यानंतर मुखाचं दर्शन झालेलं आहे. मग इथे आपल्याला नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला अधिक गंभीरपणाने समजून घ्यायच्या आहेत? ब्रह्मा, विष्णू, महेश दिसती एकत्र, म्हणजे हे एकाच देवतेचं हे संपूर्ण आपल्याला जे दिसतंय दर्शन ते एका देवतेचं नाही होते. ब्रह्मा, विष्णू, महेश दिसती एकत्र, उत्पत्ती स्थिती लय चक्रते सर्वत्र. म्हणजे बाहेर पूर्ण विश्वामध्ये हा जो क्रम आहे उत्पत्ती स्थिती आणि लय, या तिघांचं दर्शन आपल्याला तिथे होत आहे. म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं दर्शन झालेलं आहे. मग एका दृष्टीत येईल का हा आवाका? शक्य तरी आहे का? एका दृष्टीत येईल का हा आवाका? ब्रह्मांडाचे चालू युगानुयुगे सत्र. इतका प्रचंड असा मोठा व्यापक असा हा आवाका आपल्या नजरेसमोर तिथे येतो. आणि मुख्य म्हणजे कुठेही झगझगाट नाही, अत्यंत सुंदर कोरीव सुंदर असं ते मंदिर आहे. पण दिव्यांचा लखलखाट किंवा हे नाहीच, तिथे समईचा मंद प्रकाश आणि अत्यंत शांत असं तिथे त्यामुळे वातावरण निर्माण झालेलं. हे उत्पत्ती स्थिती लय, ब्रह्मा विष्णू महेश एकाच ठिकाणी तीनही देवतांचं दर्शन जणू होतं. त्यानंतर पुढे गेल्यावरती तो पहा जटायू उंच टेकडीवर, पंख एक छाटलेला, जखमी नजर. जटायूची कथा माहिती आहे आपल्याला सगळ्यांना. आपल्याला आपल्या पौराणिक कथांमधून जे काही सांगितलं गेलेलं आहे आणि हा इतिहास आहे आपला सगळा, ह्या सगळ्यामधून आपण नेमकं काय घ्यायचं आहे. इथे जे जटायूचं स्मारक उभं केलेलं आहे तो पहा जटायू उंच टेकडीवर, कारण त्या टेकडीवर ती जागा आहे, ती टेकडी म्हणजे जिथे जटायूचा पंख छाटला गेलेला होता. जटायूनी कोणाशी लढाई केलेली हे आपल्याला माहिती आहे, रावणाशी. सीतेला, सीतामाईला तिची सुटका करायची म्हणून पण त्याचा एक पंख छाटला गेला, तरी सुद्धा तो लढाई देत राहिला होता. तो पहा जटायू उंच टेकडीवर, पंख एक छाटलेला, जखमी नजर. स्त्री सहाय्यासाठी वार झेलले त्याने, म्हणून आज त्याचं स्मारक तिथे उभं आहे. स्त्री सहाय्यासाठी वार झेलले त्याने, शत्रूशी लढताना झाला अजरामर. वॉटर मेट्रोची धमाल विलक्षण, अचानकच देई डॉल्फिन दर्शन. म्हणजे कुठल्या कुठल्या छान छान गोष्टी पाहायला मिळाल्या आहेत पहा. वॉटर मेट्रोची धमाल विलक्षण, अचानकच देई डॉल्फिन दर्शन. केले ज्यांनी वैदिक धर्म उत्थापन, त्या जगद्गुरूंना जन्मस्थली वंदन. जन्मस्थली वंदन. की हे जन्म ठिकाण आहे श्रीमद शंकराचार्यांचं, आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांचं दर्शन झालं. म्हणजे केवढी विविधता आहे या भूमीमध्ये. म्हणजे देवभूमी नेमकं का म्हटलेलं आहे हे आपल्याला या सगळ्यावरून दिसून येतं. मग या सगळ्या अनुषंगाने आणखीनही काही गोष्टी त्यांनी खूप छान जतन करून ठेवलेल्या आहेत. त्या म्हणजे जतन केली कलरी पायट्टू कला, त्यांच्या या विशेष आहेत कला. जतन केली कलरी पायट्टू कला, डौलतो कथकलीचाही सांभाळला. तो तर आपल्याला परिचयाचा आहेच. आयुर्वेदी औषधी हे केरळचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. आयुर्वेदी औषधी राखल्या जपून, चहाचा मखमली गालिचा रुजवला. ते तर तिथलं अगदी बघत राहावं असं सौंदर्य आहे. चहाचा मखमली गालिचा रुजवला. देवभूमी ही हिरवी हिरवी गार, सौंदर्याचा वर लाभे अपरंपार. की काय सौंदर्य, म्हणजे जिथे कुठे दृष्टी जाईल तिथे आपली दृष्टी एका जागी स्थिर होऊ नये इतकं सुंदर दृश्य जिकडे तिकडे आपल्याला बघायला मिळतं. मन होई शांत, डोळे निवून जाती, निसर्गाकडे जा पुन्हा हे त्याचे सार, निसर्गाकडे जा पुन्हा हे त्याचे सार. धन्यवाद.